नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजूची आई आहे ती काम आवरत आवरत आता ती रूममध्ये येते आणि ती ती कपाटात साड्या बघत असते. संक्रांतीच्या वेळेस कोणी कोणती साडी घालायची हे ठरवत असतात. तेवढ्यात ती बघते कपाटात तर नवी साडी. ती म्हणते नवी कोरी साडी कोणाची असेल गड्या ही, पूर्ण नवी साडी आहे ही तर, असं म्हणते. आणि आता ती म्हणते की खरंच ही साडी खूप भारी आहे, आमरे तुझी साडी आहे का ही? अमृता म्हणते नाही गाई, माझ्याकडं कशाची एवढी नवी साडी, माझ्याकडं नाही ही साडी, माझी नाही आहे. तर आता तिकडं जी मंजू आहे ती तेवढं तिथे येते आणि म्हणते काय झालं आई, काय अमृता, कायचा विचार करताय तुम्ही? तर आता लगेच अमृता त्या म्हणतात की काही नाही अगं, काही नाही, असंच बसलो होतो आम्ही. ही साडी तुझी का गं मंजू, असं मंजूची आई विचारते. तर मंजू म्हणते कोणती? ती म्हणते की हो माझीच आहे. तर लगेच अमृता त्या म्हणतात पण तुला कोणी दिली ही साडी, तुझ्याकडं अशी साडी कधीच नव्हती मंजू, असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की हो माझ्याकडं अशी साडी नव्हती कधीच, पण मला दिली आहे ती. तर त्यानंतर कोणी दिली तुला ही साडी? दादा म्हणते की आम्हाला ही साडी त्या सत्यांनी दिली आहे, मला सत्यानी ही साडी गिफ्ट दिली आहे असं म्हणते. तर आता म्हणते काय सत्यानी साडी दिली आहे, मंजू भारी चाललंय या तुमच्या दोघांचं, खरंच खूप भारी चालू आहे, म्हणजे तुला सत्यजित रावांनी आता साडी पण दिली आहे का, असं म्हणते. तर आता मंजू म्हणते की हो सत्यानी दिली आहे, अशीच दिली आहे ती गिफ्ट म्हणून, असं काही नाही आमच्यामध्ये, असं म्हणत असते. तेवढं आता लगेच मम्मी स ते मंजूची आई म्हणते की हो नको सांगू आम्हाला, म्हणजे आम्हाला माहिती काय नेमकं तुमच्यात. तर आता ती म्हणते की चल घाल ही साडी. तर मंजू म्हणते की मी नाही घालणार ती साडी. तर मंजूला आठवतं की सत्याला मम्मी साहेबांनी तिचा कसा अपमान केला होता. मंजू म्हणते की मला ह्या घरात राहूशी पण नाही वाटत आहे. तर आता मंजूच्या आई त्या म्हणतात नाही गं मंजू, या तू आता पुन्हा सत्यासोबत राहायला बसली इथंच. तर आता मंजू म्हणते की नाही आई, तसं काहीच नाही आमच्यामध्ये आणि असं कधी होणार पण नाही, असं म्हणते. आणि आता जी मंजू आहे ती मंजू आता म्हणते की म्हणजे आई तुला सांगू का, मला ही साडी नाही घालायची, कारण की मला ह्या घरात पुन्हा नाही राहायचं. पण लगेच मंजूची आई म्हणते की अगं असं काय करते, अगं सत्यजित रावांनी तुला एवढ्या प्रेमाने साडी दिली आणि तू म्हणती घालायची नाही, असं कशाला करते, साडी घाल ना ती, अगं त्यांनी प्रेमाने दिली आहे तुला, ती साडी घाल, असं सांगते. तर मंजू म्हणते ठीक आहे आई, तू म्हणते म्हणून घालते मग मी साडी, असं म्हणते. तर आता इकडं मंजू म्हणते की आई बरं चालन ठीक आहे, आवरू का मी? आणि ते सगळेजण आता आवरायला लागतात संक्रांतीचं. मंजू पण आता साडी घालत असते काळी. तर आता इकडं सत्या आहे, सत्या आता म्हणत असतो की वाघमारे साडी घालतील की नाही असं म्हणून तो वाट बघत असतो. तर इकडं जी मंजू आहे ती साडी ती घालत नसते, ते उभा असते. तेवढा तिला तेवढा तिला सत्या येतो. सत्या म्हणतो वाघमारे मी तुम्हाला साडी घालून देऊ का? मंजू म्हणते की हो सत्या, माझं लवकर आवरण्यासाठी मला साडी घालून दे ना. तर आता लगेच ती म्हणते की ठीक आहे, आणि आता लगेच ती साडी घालून देते. आणि आता लगेच जो सत्या आहे तो मंजूला साडी घालू लागतो. तेव्हा ती म्हणते की तुला मिऱ्या घालायला जमणार आहे का? तर म्हणते की हो जमणार आहे ना मिऱ्या घालायला. तर आता लगेच म्हणते की हो ना, दे मग घालून मिऱ्या असं म्हणत असतं. तर आता लगेच मं सत्या आहे तो मंजूला मिऱ्या घालून देतो आणि आता जी मंजू आहे ती सत्याकडून मिऱ्या घालून घेते. आणि आता मंजू मिऱ्या घालून घेतल्यावरती आता जो सत्या आहे तिला जो दागिने वगैरे सगळं घालतो तिलाचे सगळं घातल्यावरती मंजू आता सत्याकडे बघून हसत असते. सत्या आरशामध्ये म्हणतो, वाघमारे एक नंबर दिसताय तुम्ही. तर मंजू म्हणते की हो. आणि तो तोंडावर सेंट मारायला लागतो, तेवढ्यात बघते तर काय तिथं कोणीच नसतं. मंजू स्वतःचा मेकअप करत असते. तिचा हा सगळा भास असतो, तिला सत्याचा भास होतो, तिला सत्याचे स्वप्न पडतात, हे सगळं असं असतं. तर आता इकडं सत्या बाहेर वाट बघत असतो, तो म्हणतो की घालेल का पण वाघमारे नक्की साडी असं म्हणत असतो. तेवढ्यात मंजू साडी घालून खाली यायला निघते. तर इकडं जे मम्मी साहेब आहेत ते काही गुंडांना फोन करतात आणि सांगतात की काळी साडी घालून तिथं ती मुलगी येईल आणि तिला गाडी टाकून किडनॅप करून घेऊन जायचं. तर आता लगेच ते म्हणतात ठीक आहे. मम्मी साहेबांचं ते माणसं ऐकतात आणि ते माणसं आता तिकडे यायला निघालेली असतात. ते म्हणतात की आता सत्यदादाला काही खबर लागता कामा नाही, सत्यदादाला कळलं तर सत्यदादा आपल्याला सोडणार नाही असं एकमेकाला म्हणतात. आणि आता तेवढं तिकडं जी मंजू आहे ती खाली येते. सत्या म्हणतो वाघमारीने साडी घातली, ते ते मंजूच्या डोळ्यात बघतो आणि मंजू सत्याच्या. मंजू लगेच तिथून देवासमोर निघून जाते, देवाची पूजा करते, हात जोडून पूजा करत असते. तेवढं सत्या पण तिथे येतो, हात जोडतो, देवाला पूजा वगैरे करतो. आणि आता लगेच इकडं जी मंजू आहे त्या मंजूला आता लगेच तिथे जो सत्या आहे तो म्हणतो की वाघमारे हे बघा तुमच्यासाठी गजरा आणलाय मी. तर आता लगेच तो गजरा मंजूच्या हातात देतो आणि मंजूला म्हणतो की वाघमारे तुम्ही गजरा लावल्यावर आणखीनच भारी वाटतान. आणि मंजूला गजरा लावायला सांगतो. आणि आता मंजूच्या की मंजू म्हणते गजरा लावू का? तर सत्या म्हणतो की हो. आणि की मंजूच्या केसामध्ये तो गजरा लावतो. बघूया आता पुढील भागामध्ये आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या मंजूला किडनॅप करणार आहे आणि आता त्या मंजूसोबत नेमकं काय करणार आहेत आणि इकडं सत्या मंजूला खरंच मम्मी साहेबांच्या तावडीतून वाचू शकेल का, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.